Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपुरात सात जणांना पिसाळलेल्या कुत्र्यांचा चावा, उपजिल्हा रुग्णालयात उपचार. इस्लामपूर शहरात सात जणांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने नागरिकात भीतीचे वातावरण आहे. शहरातील गांधी चौक परिसरातील मनेर गल्ली, लाल चौक, संभाजी चौक या ठिकाणी रस्त्याने जाणाऱ्या शालेय विद्यार्थी व नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने अचानक हाताला व पायांना चावा घेऊन जखमी केले. यामध्ये एका महिलेच्या हाताला मोठ्या प्रमाणात चावा घेतल्याने त्यांना मोठी दुखापत झाली आहे. सर्व जखमींवर इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मागील कित्येक महिन्यापासून शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली असून रस्त्याने पायी चालत व दुचाकीवरून जाणाऱ्या नागरिकांवर या मोकाट कुत्र्यांकडून हल्ले होत आहेत. तर घराबाहेर खेळत असणाऱ्या लहान सहान मुलांना सुद्धा या मोकाट कुत्र्यांच्या टोळक्यांनी फफटत नेल्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नगरपालिकेने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांनी अनेक वेळा मागणी करून सुद्धा पालिका प्रशासनाकडून कोणतीच कारवाई होत नाही. शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांच्या टोळक्यातील दोन कुत्रे पिसाळली आहेत. या दोन कुत्र्यांनी काल शहरातील वेगवेगळ्या भागात सात जणांना जखमी केले. यातील एका पिसाळलेल्या कुत्र्याला पकडण्यात पालिकेला यश आले. मात्र शहरातील मोकाट कुत्र्यांच्या टोळक्यांचा बंदोबस्त करण्याची सध्या नागरिकांतून मागणी होत आहे.